राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी मंत्रिमंडळामध्ये सर्वच मंत्र्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान शेतीचं पाण्याच्या संदर्भामध्ये आदेश दिला आणि त्यानुसार सर्व मुख्यमंत्री महोदयापासून तर सर्वच जण हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या शेताची पाहणी किंवा त्यांच्या भेटी घेत आहे त्यांचा झालेल्या नुकसानाच्या संदर्भात चर्चा करत आहे आणि याचा अहवाल पुढच्या कॅबिनेटला येणाऱ्या माननीय मुख्यमंत्री महोदय सर्वांकडून घेणार आहे नांदेड जिल्ह्यामध्ये आज मी या ठिकाणी जे पाक जी काही परिस्थिती पाहतो आहे अतिशय बिकट परिस्थिती आहे भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे शेतीमध्ये जे नदीच्या बाजूचं असेल किंवा नाल्याच्या बाजूचं आहे हे तर मोठ्या प्रमाणात खरडून गेलेली आहे जमीन पण खरडून गेलेल्या जमिनीचं सुद्धा माहिती घेत असताना त्यामध्ये अनेक जमीन ही दुरुस्त होणारी आहे अनेक जमीन ही दुरुस्त न होणारी आहे त्याचंही एक वेगळं सर्वेक्षण झालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी शेतकऱ्यांची आहे त्यानंतर हळद असेल केळी असेल ऊस उस असेल ऊसामध्ये सुद्धा आता मोठ्या प्रमाणात गाळ साचलेला आहे पिकामध्ये पाणी आहे आणि नक्कीच उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणात घट होणार आहे कृषी विद्यापीठाच्या अनेक लोकांशी चर्चा करून नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न तर सरकारचा राहणारच आहे परंतु शेतकऱ्याचा उभा असलेला जो ऊस आहे शेतामध्ये त्याला ता परत उत्पन्नात घट कशी कमी करता येईल या संदर्भात सुद्धा त्याला मार्गदर्शन मिळण्यासाठी काय करता येईल याही संदर्भात मी चर्चा करणार आहे आणि एकंदरीत पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये काय झालं त्याचा आढावा घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांकडे हा वाद सादर करणार राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी मंत्रिमंडळामध्ये सर्वच मंत्र्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान शेतीचं पाण्याच्या संदर्भामध्ये आदेश दिला आणि त्यानुसार सर्व मुख्यमंत्री मोदयापासून तर सर्वच जण हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या शेताची पाहणी किंवा त्यांच्या भेटी घेत आहे त्यांच्या झालेल्या नुकसानाच्या संदर्भात चर्चा करत आहे आणि याचा अहवाल पुढच्या कॅबिनेटला येणाऱ्या माननीय मुख्यमंत्री महोदय सर्वांकडून घेणार आहे नांदेड जिल्ह्यामध्ये आज मी या ठिकाणी जे जी काही परिस्थिती पाहतोय अतिशय बिकट परिस्थिती आहे भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे शेतीमध्ये जे नदीच्या बाजूचं असेल किंवा नाल्याच्या बाजूचं आहे हे तर मोठ्या प्रमाणात खरडून गेलेली आहे जमीन पण खरडून गेलेल्या जमिनीचं गे सुद्धा माहिती घेत असताना त्यामध्ये अनेक जमीन ही दुरुस्त होणारी आहे अनेक जमीन ही दुरुस्त न होणारी आहे त्याचंही एक वेगळं सर्वेक्षण झालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी शेतकऱ्यांची आहे त्यानंतर हळद असेल केळी असेल ऊस उस असेल ऊसामध्ये सुद्धा आता मोठ्या प्रमाणात घास साचलेला आहे पिकामध्ये पाणी आहे आणि नक्कीच उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणात घट होणार आहे कृषी विद्यापीठाच्या अनेक लोकांशी चर्चा करून नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न तर सरकारचा राहणारच आहे परंतु शेतकऱ्याचा उभा असलेला जो ऊस आहे शेतामध्ये त्याला परत उत्पन्नात घट कशी कमी करता येईल या संदर्भात सुद्धा त्याला मार्गदर्शन मिळण्यासाठी काय करता येईल याही संदर्भात मी चर्चा करणार आहे आणि एकंदरीत पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये काय झालं त्याचा आढावा घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांकडे हा वाद सादर करणार शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्ती केली एखादा प्रकल्प रद्द करा शक्तीपीठ रद्द करायची शिवसेनेचे महाराष्ट्रामध्ये खर तर अनेक विकासाचे प्रकल्प महाराष्ट्र हे प्रगतीशील आणि विकासाच्या दृष्टीने पुढे जाणारं राज्य आहे महाराष्ट्राच्या विकासाच्या संदर्भात आज अनेक विकास कामं महाराष्ट्रात चालू आहे परंतु शेतकरी हा या राज्याचा केंद्रबिंदू आहे आणि शेतकऱ्याला सातत्यानं मागे सुद्धा आपण पाहिलं असेल आमचे नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब हे मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला एनडीआरएफच्या मदतीपासून दुप्पट मदत देण्याचा निर्णय घेतला त्याच्यानंतर सततच्या पावसानं झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीला मदत दिली तशाच पद्धतीनं कधी शेतकऱ्यासाठी या ठिकाणी सरकारनं पाहिलं नाही यावेळेस सुद्धा सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या मंत्रिमंडळातले आम्ही सर्वजण शेतकऱ्याला या ठिकाणी कुठेही अशा पद्धतीचा त्या तो नाराज होणार नाही हेच आम्ही काळजी घेणार आहोत आणि आता ओला दुस्का बऱ्याच ठिकाणी सरसकट मागणी होते मी त्याला मी सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे मला सुद्धा असं वाटतं की सरसकट मागणी जर आपण केली तर सरसकट मागणीमध्ये मग सर्वांना थोडं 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 होईल मग याच्यामध्ये ज्याचं नुकसान जास्त झालेलं आहे तो शेतकरी काहीतरी नक्कीच त्याला नाराजच होणार आहे आणि म्हणून झालेल्या नुकसानीचं खऱ्या अर्थानं पंचनामा झाला पाहिजे त्याचं क्षेत्र मोजणी झाली पाहिजे आणि त्या दृष्टीने त्याला मदत मिळाली पाहिजे ठीक आहे याच्यापूर्वी शेतकऱ्याला आता नांदेड जिल्ह्यात सुद्धा आमचे सन्माननीय आमदार बापूरावजी या ठिकाणी आहेत त्या दिवशी तेही माननीय मुख्यमंत्र्यांना आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटले पाऊस हा चालूच आहे अजून मदतीचे वेगवेगळे जी आर आम्ही काढतोच आहे वेगवेगळे निर्णय घेतोच आहे अंतिम काही आम्ही म्हटलेले नाही आहे आणि म्हणून सरकार हे शेतकऱ्याची सर्व परिस्थिती पाहून या ठिकाणी शेतकऱ्याला पूर्णपणे त्याच्या पाठीशी राहण्याची भूमिका आमच्या सरकारची आहे आणि सरकार नक्कीच शेतकऱ्याचा सर्व दृष्टीने विचार करणार आहे आणि दुष्काळात तर आम्ही आहोत परंतु शेतकऱ्यासाठी अल्प आणि दीर्घ मुदतीच्या संदर्भात सुद्धा काय करता येईल त्याला कशा पद्धतीनं त्याच मनोधैर्य मनो बल कुठेही खचू नये अशा पद्धतीचा या ठिकाणी त्याच्या भूमिका आमची राहणार आहे आहे शेतकऱ्याचं पूर्ण पीक पाण्याने गेलेलं दिवाळी पण परंतु शेतकऱ्यांना भेटणार केव्हा हे मदत पैशाची किती दिवस खर तर आपण पाहिलं असेल नांदेडचं जीआर जी आर निघालेलं आहे जवळपास मला वाटतं तो जी आर माझ्याजवळ नाही आहे पाचशे त्रेपन्न कोटी रुपये शासनाने जी आर काढून या ठिकाणी मदत सुद्धा जाहीर केलेली आहे अजून पंचनामे सुरूच आहे अजून पाऊस पडतोच आहे अजून नुकसानीच या ठिकाणी सर्वेक्षण आहे आणि म्हणून एक जी आर निघाल्यानंतर अजून परत दुसरा जी आर निघणार नाही किंवा मदत मिळणार नाही असं तर होणारच नाही जसे जसे सर्वे करून अहवाल जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत शासनाकडे येईल तशा तशा पद्धतीची मदत सरकार या ठिकाणी देणार आहे